नाशिकच्या चांदवड टोल प्लाझावरील टोलच्या झोलची आता चौकशी सुरू झालेली आहे. पुढारी न्यूजच्या बातमीची NHAIसह ISTPLने सुद्धा दखल घेतलेली आहे. चांदवड टोल प्लाझा इथे बनावट फास्टॅगचा वापर करत काही कर्मचारी लूट करत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला होता. त्याची पोलखोल पुढारी न्यूजनं केली होती आणि पुढारी न्यूजच्या बातमीनंतर गेल्या 3 दिवसांपासून चांदवड टोल प्लाझाची चौकशी सुरू झालेली आहे. टोलवरील CCTV transaction आणि सॉफ्टवेअरचा डेटा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेला आहे. ISTPLचे MD Shrinivas यांनी स्वतः चांदवड टोल प्लाझावरती भेट देऊन पाहणी केलेली होती. व्हिडिओसह ट्रान्झॅक्शनची सत्यता पडताळणी केल्यानंतर कारवाईबाबत वरिष्ठ अधिकारी निर्णय घेतील अशी माहिती चांदवड टोल प्लाझाचे मॅनेजर मनोज पवार यांनी पुढारी न्यूजला दिलेली आहे. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
नाशिक जिल्ह्यातील चांदवड टोल प्लाझावर काही व्हिडिओ समोर आलेले होते. टोलचा झोल केल्याची या सगळ्या दरम्यान पुढारी न्यूजनं वार्तांकन केलं होतं आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता NHAIच्या माध्यमातून देखील चौकशी केली जाते. इरकान सोमा प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून देखील चौकशी केली जाते. नेमकी ही चौकशी कशी केली जाते, या सगळ्या दरम्यान कोण कोण अधिकारी या सगळ्या ठिकाणी येऊन चौकशी करून गेलेले आहेत, याची माहिती देण्यासाठी माझ्यासोबत टोल प्लाझाचे मॅनेजर मनोज पवार आहे. सर, नेमकं काय आता सद्यस्थितीमध्ये या सगळ्या दरम्यान केलं जात आहे आणि काय या सगळ्या पार्श्वभूमीवर चौकशी होते?
वरिष्ठांकडनं चौकशी केली जाते आहे. आमचे जे ऑफिस आहे त्यांनी काही डेटा वगैरे मागितलेला आहे. ते सदर प्रकरणाची पूर्णपणे चौकशी होते आहे. जे ट्रान्झॅक्शन झाले आहेत त्याचे काही फुटेज असतील किंवा ट्रान्झॅक्शन डिटेल असेल किंवा मग NHAIकडनं काही डेटा मागितला गेलेला आहे, ते वरिष्ठ पातळीवर चौकशी चालू आहे. ते दररोज रित्या कोणी ना कोणी येऊन चौकशी करता इथं. अजून तर ते चौकशी दरम्यान समोर आलेलं नाही आहे. शेवटी चौकशी अंती समोर येईलच, तर ते तुम्हाला मी कळवेल त्याविषयी. अजून तर ते वरिष्ठच कळवतील किती दिवस चौकशी चालते ते काय, आपण त्यावर बोलू शकत नाही मी, कारण की किती दिवस चौकशी चालते ते वरिष्ठांचा निर्णय आहे. शेवटी चौकशी पूर्ण झाल्यावर ते आपल्याला कळवतीलच, त्या माध्यमातून मी तुम्हाला कळवेल.
संबंधित संदर्भामध्ये चौकशी करताय आणि काही डेटा देखील त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता चौकशीमध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.